नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजचा हा एपिसोड हा पोलीस दलासमोरची आव्हानं काय आहेत, गुन्हेगार किती गतीनं बदलत आहेत. पारंपरिक तर गुन्हेगार आहेतच की जे काळे पैसे म्हणजे काळ्या धंद्यातनं पैसे उभा करतात, पैसे काळे नसतात आणि त्या काळ्या धंद्यातनं उभा राहिलेले पैसे रोख रकमेत असतील तर ते त्यांची जी काही बुद्धी आहे त्याप्रमाणे ते साठवतात. तसंच आत्ता तुम्ही व्हिज्युअल जे बघताय ते पुण्यात एका देशी दारू किंवा अनधिकृत दारू विक्री व्यवहार करणाऱ्या माणसानं त्याच्या आकलन क्षमतेप्रमाणे ते साठवून ठेवले होते. एक कोटी आठ लाख रुपये तो पोलीस गेले वेगळ्याच कामासाठी आणि त्यांना हे इतकं मोठं घबाड मिळालं. हे पारंपरिक आहे, हे काही फारसं आश्चर्यकारक वाटावं असं नाही. पैसे ठेवले कपाटात एवढे हे आश्चर्यकारक. पण पुढं जी कहाणी मी सांगणार आहे आणि पुन्हा पुणे पोलिसाचं कौतुक आहे, आपलं असं आहे की जे चांगलं आहे, जे ह्या देशाच्या ह्या राज्याचं हिताचं आहे आणि ते जे कोणी करत आहे त्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. त्यामुळं सोमय मुंडे आणि त्यांच्या टीमचं कौतुक आहे की त्यांनी cryptocurrency, artificial intelligence, hydroponic, Hinjawadi ह्या सगळ्यांचा एकाच गोष्टीशी संबंध होता, ते म्हणजे ए आयच्या मदतीनं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं हायड्रोफोनिक तंत्रज्ञान वापरून ज्यांनी गांजाची शेती कुठे केली असं तुम्हाला वाटतं? कारण त्याचा एपिसोड स्वतंत्रपणे मी बनवला आहे, तुमच्यापैकी ज्यांनी कुणी बघितलं आहे ते सोडून इतरांना त्याची कल्पना यावी म्हणून ते काही फ्लॅटच्या टेरेसवर किंवा कुठे मोकळ्या जागेत नाही बनवला, फ्लॅटमध्ये बनवला, ज्याचे व्हिज्युअल्स तुम्ही आता बघताय. सो याच्यातनं जे एक आंतरराष्ट्रीय रॅकेट उभं राहिलं आणि त्या रॅकेटमधनं थोडे थोडके नाही तर क्रिप्टोकरन्सीमध्ये साडेपाच कोटी रुपये ह्यांनी असे वळवले. पोलिसांसमोरचं हे जे आव्हान आहे ना, हे आव्हान मला तुम्हाला सांगायचं होतं ते की किती मोठं आहे. सो कहाणी जी पारंपरिक आहे तिथनं सुरू करू. कोंढव्यामध्ये पुण्यात अवैध दारू अड्ड्यावरती पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आणि पोलीस त्याच कामासाठी गेले होते, अवैध दारू शोधायला. सत्तर लिटर दारूसह त्यांना एक कोटी रुपये कॅश सापडले, एक कोटी आठ लाख रुपये. ते घडलं कसं तर कोंढवा परिसरातल्या काकडे वस्ती गल्ली क्रमांक दोन इथं अवैध दारू विक्रीच्या ठिकाणावर पुणे पोलिसांनी मोठी प्रतिबंधात्मक कारवाई केली. कोंढवा पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेच्या पथकानं गुरुवारी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ही धडक कारवाई केली आणि ती गुप्त होती म्हणून तर एवढे पैसे पुल पुणे पोलिसांना दिसले. कारवाई दरम्यान घटनास्थळावर विविध प्रकारच्या अवैध दारूचा साठा आढळून आला. यामध्ये व्हिस्की, रम, बियर तसंच देशी दारूचा समावेश होता. कॅन आणि पिशव्यामधून सुमारे सत्तर लिटर दारू पोलिसांनी जप्त केली. या साठ्याची किंमत आहे दोन लाख ते साडेतीन लाख रुपये. पण काय झालं की पोलीस ती सगळी जप्त केलेली अवैध दारू घेऊन निघालेच होते तेव्हा त्यांचं लक्ष वेधलं एका कपाटानं.
काय झालं, आरोपीच्या निवासस्थानाची पुणे पोलिसांनी झडती घेतली. शयन कक्षातील म्हणजे बेडरूममधल्या कपाटामध्ये लपवून ठेवलेले हे जे पैसे तुम्ही स्क्रीनवर बघताय हे सगळे बेहिशोबी आहेत. कदाचित निवडणुकीत वगैरे जे वापरायचे पैसे असतात ते असेच असतात. हे त्यांना दिसले. कपाटातल्या वेगवेगळ्या कप्प्यामधून सविस्तर पंचनामा करून एक कोटी आठ लाख रुपये पुणे पोलिसांनी हे जप्त केले. तीन जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आहे. अमर कौर, दिलदार सिंग उर्फ दादा सिंग जन्नी, देवश्री जन्नी सिंग अशा ह्या तिघांची नावं आहेत. या तिघाविरोधामध्ये भारतीय न्याय संहिता बी एन एस अंतर्गत आणि दारूबंदी कायदा तसंच अन्य कायद्याअंतर्गत तरतुदीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे वगैरे वगैरे ही कारवाई सुरू आहे. ही झाली पारंपरिक गोष्ट. पुढची गोष्ट सगळ्या म्हणजे सायबर क्राईम, डिजिटल अरेस्ट वगैरे ह्याच्यापेक्षा आता ही पुढची गोष्ट आहे बघा. ड्रग्जमधून मी ज्याचा आधी उल्लेख केला की हिंजवडीमधल्या फ्लॅटमध्ये हायड्रोफोनिक्सच्या मदतीनं ए I technology वापरून ए आयकडनं मार्गदर्शन घेऊन पाच एम बी ए झालेल्या अभियंता असलेल्या तरुण मुलांनी उभारलेला हा गांजाच्या फॅक्टरीतला, म्हणजे त्याची गोष्ट मी सांगतो, गांजाची फॅक्टरीच आहे तिथे. तर ह्या ड्रग्जमधून म्हणजे गांजाच्या विक्रीतनं साडेपाच साडेचार कोटी रुपयाचं त्यांनी जे काही पैसे आले त्याचं डिजिटल चलनामध्ये रूपांतर केलं. डार्क वेबवरती पंचवीस क्रिप्टो वॉलेट्स त्यांचे सापडले. ते ते ज्याच्याकडे पासवर्ड आहे आणि ज्याला ते माहिती आहे त्यालाच ते सापडू शकतात. पुणे शहर पोलिसांकडून सुरू असलेल्या अवैध अंमली पदार्थांचं उत्पादन आणि विक्री, विशेषतः हायड्रोपोनिक गांजा या संदर्भात तपासात पुणे आणि महाराष्ट्रातल्या इतर भागामध्ये झालेल्या ड्रग्ज व्यवहारातून मिळालेले सुमारे पंचावन्न एकूण साडेचार कोटी रुपये असलेली पंचवीस क्रिप्टो वॉलेट्स पुणे पोलिसांना ओळखण्यामध्ये यश आलं आहे. ही क्रिप्टो वॉलेट्स डार्क वेबवर कार्यरत असल्याचं दिसले. ती स्कॅन्डिनेव्हियन देशातनं चालवली जात होती अशी माहिती उपायुक्त सोमय मुंडे यांनी दिली. ड्रग्जमधून मिळालेला पैसा डिजिटल चलनात कसा रूपांतर झाला, त्यासाठी कोणती बँक खाती वापरली जात होती हे शोधण्यासाठी हे शोधण्यासाठी पुणे पोलिसांनी आता भारताच्या Financial Intelligence Unit of India त्यांच्याकडे मदत मागितली. म्हणून म्हटलं ना मी की हे पारंपरिक ते चक्क गुन्ह्यात चे पैसे डिजिटल करन्सीमध्ये रूपांतर करण्यापर्यंत गुन्हेगार पुढे गेले. हा तपास संपूर्ण गुन्ह्याच्या आर्थिक बाजूचा अभ्यास करेल आणि संशयितांनी पैसा कसा फिरवला याचा शोध घेईल. ही वॉलेट्स गोठवण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न आहे असं सोमय मुंडे म्हणतात. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की याच्यामध्ये खूप टेक्निकल गोष्टी आहेत की जे पुणे पोलिसांच्या सुद्धा सुद्धा कार्यक्षेत्रात किती येतात, I have a doubt. या प्रकरणामध्ये ज्या देशामधील संशयित आहेत त्यात भूतान आणि थायलंड इथल्या कायद्याच्या अंमलबजावणी करणाऱ्या संस्थांची मदत घेतली जाईल. ते शून्य मदत करतात. भूतान कदाचित करेल पण थायलंड वगैरे ते त्याच कारणासाठी प्रसिद्ध आहे. बरं, हे जे काही होतं पुण्यात या याच्यात जे दोन एम बी ए पदवीधारक आहेत त्यांनी तीन महिन्यापूर्वी हिंजवडी इथे एका फ्लॅटमध्ये हायड्रोपोनिक गांजाचं उत्पादन युनिट उभारण्यासाठी इन आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला. त्यांनी डार्क वेबच्या माध्यमातून इतर आरोपींशी संपर्क प्रस्थापित केला. मुंबईतल्या दोघा जणांना अटक केली, कारण तिथूनच ते प्रकरण उघडकीस यायला सुरुवात झाली. तेव्हा त्यांच्याकडे अडीच कोटीपेक्षा जास्त किमतीचे ड्रग्ज सापडले होते. एल ई डी स्ट्रिपचा वापर करून थायलंडमधून भूतान मार्गे पुण्यात ड्रग्ज तस्करी करण्यात येत होती. कशाचा वापर करून? एल ई डी ड्रग स्ट्रिप्सचा. संशयितांनी भाड्याच्या फ्लॅटमध्ये सापडलेल्या पार्सल कव्हर्समधून भूतानमधील पत्ता आणि तिथे राहणाऱ्या व्यक्तींची पोलिसांना माहिती मिळाली. संशयितांनी डार्क वेबचा वापर ड्रग्ज व्यापारासाठी केला आणि क्रिप्टोकरन्सीमध्ये पेमेंट्स घेतले. काय करणार आता पोलीस याच्यामध्ये? Very difficult. आता याच्यामध्ये पुढं सोमय मुंडे असं सांगतात की भूतानमध्ये असलेल्या दोन संशयिताचा माग काढला आहे, कारण ते एल ई डी स्ट्रिपच्या स्वरूपात ड्रग्ज पुण्यात पोहोचवत होते. त्या स्ट्रिप्समधील बल्कमधून अंमली पदार्थ लपवून सोमय मुंडेंनी सांगितलं आहे की आम्ही भूतानमध्ये असलेल्या दोन संशयिताचा माग काढला आहे, कारण ते एल ई डी स्ट्रिप्सच्या स्वरूपामध्ये ड्रग्ज पुण्यात पोहोचवत होते. त्या स्ट्रिप्समधल्या बल्बमधून, ते जे बल्ब असतात छोटे छोटे, त्यातनं हे अंमली पदार्थ लपून आणले जात होते किंवा पाठवले जात होते. पोलिसांनी कुरिअर पॉकेट्स जप्त केले आहेत आणि पाठवणाऱ्यांचे पत्ते टेक डाऊन केले आहेत, म्हणजे लिहून ठेवले आहेत किंवा आता त्यांच्यावरती कारवाई सुरू आहे. ड्रग्ज थायलंडमधून भूतानमध्ये पोहोचतं आणि तिथून पुढे पुण्यात आलं. आम्ही थायलंडमध्ये असलेल्या व्यक्तींची ओळख पोलिसांनी पटवली आहे आणि एका अभियांत्रिकी विद्यार्थ्याला, दोन एम बी ए पदवीधारकांना आणि मुंबईतल्या दोन जणांना अशी जी अटक झाली, एकूण पाच जणांना, हाय प्रोफाईल असलेली ही मुलं, त्यांच्याकडनं साडेतीन कोटी रुपयाचं ड्रग्ज पोलिसांनी जप्त केलेलं आहे. आता मला सांगा की जर गुन्हेगार पारंपरिक पण तुमच्याकडं आहेच, जे असे कपाटामध्ये पैसे ठेवतात आणि क्रिप्टोकरन्सी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि हायड्रोपोनिकसारख्या तंत्रज्ञानाचा वापर करतायत, आपले पोलीस दल, आता हे तरुण I P S officer जे आलेले आहेत, ज्यांचं बॅकग्राऊंड टेक्निकलचं आहे, आता इथे पण हे सोमय मुंडेसारखे किंवा पिंगळेंसारखे किंवा देशमुख सरांसारखे हे लोक जे आहेत ते तरुण पिढीतले आहेत, ते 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 ॲप्ट आहेत, त्यांना त्या सगळ्या गोष्टीची माहिती आहे. पण त्याच्या खालच्या पातळीवरती उभे असलेले पोलीस अधिकारी जे आहेत त्यांच्या एकूणच तांत्रिक ज्ञानाबद्दल त्यांच्याशी संवाद साधताना आपल्या लक्षात येतं की काही अपवाद वगळता अनेकांचे प्रश्नच आहेत. मग अशा गोष्टीमध्ये पोलिसांच्या समोरची आव्हानं किती मोठी आहेत हे आपल्या लक्षात येतं. मला तुम्हाला हे सांगायचं होतं की पुण्यात काय चाललं आहे. बरं, हे पुण्यातच चाललं आहे असं मला अजिबात वाटत नाही, कारण आता ह्या ड्रग्जवाल्यांचा आपल्या तुळजाभवानी मंदिरापर्यंतचा प्रवास पण बघितला आहे. छोट्या छोट्या गावापर्यंत हे ड्रग्ज पोहोचलेले आहेत, माफिया असं वाटतं आहे. त्यामुळे पुढची वाटचाल ही आपल्यासाठी खरोखर किती कठीण असेल हे याच्यातनं समजून घेतलं. थांबूया आपण इथे.